Nashik Industries and Manufacture Association आयोजित त्र्यंबक रोडवरील ठक्कर इस्टेट येथे निमा इंडेक्स-2024ला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. रात्री तर कडाक्याची थंडी असतानाही प्रदर्शन बघण्यासाठी लोकांनी गर्दी केली होती. रविवारी गर्दीचा उच्चांक झाला. 1 लाखाच्या पुढे हा आकडा गेल्याने आयोजकांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत असल्याचे चित्र दिसले. नामांकित कंपन्यांचे अधिकारी व त्यांच्या प्रतिनिधींनी B2B अंतर्गत सर्व स्टॉल्सना भेटी देऊन उद्योजकांच्या उत्पादनाची माहिती जाणून घेऊन त्यांच्या मालास उठाव कसा मिळेल याबाबतची रणनीती त्यांना सांगितली आणि आवश्यकता भासल्यास त्यांची उत्पादने खरेदी करण्याचे दिलेले अभिवचन हे या प्रदर्शनाचे खरे फलित म्हणावे लागेल. विशेष म्हणजे विविध शाळा आणि महाविद्यालयाचे विद्यार्थी गटागटाने आल्याचे चित्र जाणवले. पदाधिकाऱ्यांना वाटून दिलेल्या कामाचे उत्कृष्ट वाटप झाल्याने आणि प्रत्येकाने मानापमानास फाटा देऊन आपापली जबाबदारी चांगल्या पद्धतीने पार पाडल्याने प्रदर्शन यशस्वी होण्यास खूपच मदत होत आहे. दरम्यान रविवारी नाशिकचे विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी भेट दिली असून नाशिकच्या उद्योगवाढीसाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याची ग्वाही यावेळी डॉक्टर गेडाम यांनी दिली.
आपण विकसित भारत करायचं आहे असं सर्वत्र म्हणतो, तर मला वाटतं त्याच्यासाठी सर्व भाग विकसित व्हायला पाहिजे, विकसित Nashik सुद्धा व्हायलाच पाहिजे. आणि प्रायमरी, सेकंडरी आणि टर्शरी सेक्टरमध्ये जो सेकंडरी किंवा मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर आहे, कारखानदारी, मॅन्युफॅक्चरिंग, मेकॅनिकल इंजिनिअरिंग हे खूप महत्त्वाचे असतात, कारण हे जास्त रोजगार तयार करतात, स्किल्ड पण करतात, अनस्किल्ड पण करतात आणि त्या दृष्टीने या क्षेत्राला भरपूर चालना देणं आवश्यक आहे. त्या दृष्टीने निमानी जे Nashik मध्ये निमा इंडेक्स हे जे एक्झिबिशन केलेलं आहे, त्या ठिकाणी विविध वेगवेगळ्या इंडस्ट्री आपापसात आणि शासनासोबत आणि कस्टमरसोबत असं सर्व प्रकारे त्याचं एक चांगलं तिथे प्लॅटफॉर्म मिळालेला आहे इंटरॅक्शन करण्यासाठी आणि त्याच्यामुळे उद्योग आणि अर्थव्यवस्था याला चालना मिळेल अशी मला खात्री आहे. याबाबत शासनाचा आणि उद्योग क्षेत्राचा नेहमीच आमचा एकमेकांशी संवाद होत असतो. त्यांना शासनाचं 100% सहकार्य राहणार आहे आणि ह्यांच्या सोबतच आपल्याला Nashik परिसराचा औद्योगिक आणि सर्वांगीण विकास घडवून आणायचा आहे असं मी आवर्जून सांगेन.
यावेळी ते बोलत होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी, Nashik.